त्याचप्रमाणे आमच्या नंदुरबार जिल्ह्याचं भविष्य सुद्धा चंदूभैया आहे. त्यामुळे सांगायचं आहे राहुलजी साहेबांना की तुमचं अस्तित्व आणि तुमचं जे काही नाव आहे ते तुम्ही खूप मोठं वलय आहे. तुमच्याजवळ सेलिब्रिटीज आणि राजकारणी सुद्धा अवतीभोवती फिरतात, त्यामुळे सगळेच तुमच्या कानाखाली आहे. त्यामुळे तुमचा आवाज हा शिंदे साहेबांपर्यंत पोहोचेल. आम्ही काहीच मागत नाही, तुम्ही फक्त आमच्या चंदूभैयाला आमदार करा. आमच्या चंदूभैयाची ताकद तुम्ही साहेब 2019च्या आधीच इथली जी काही शिवसेनेची पक्षाची प्रगती ताकद बघायची आणि 2019 नंतर इथल्या जिल्ह्याची ताकद बघायची. नंदुरबार जिल्हाच नव्हे तर संपूर्ण धुळे जिल्हा सुद्धा व्यापून टाकलेला आहे चंदूभैयाच्या नेतृत्वामुळे. त्यामुळे तुम्ही म्हणाला ना की नावातच रघुवंशी आहे, त्यामुळे चंदूभैया हे एक नावाला जपणारं एक असं एक वलय आहे. जसं म्हणतात की भाई रघुकुल सदा चाले आई, जान जाय पण वसून ना जाय, असं ते म्हणतात बाबा. आणि त्याच उणीवाप्रमाणे चंदूभैया या जिल्ह्यामध्ये काम करत आहेत गरीब, कारण की हा ट्रायबल जिल्हा आहे साहेब. त्यामुळे आमच्या ग्रामीण भागाचा कार्यकर्ता 100 रुपयाने सुद्धा महाग आहे. येथे कुठले उत्पत्ती नाही, कुठले रोजगार नाही, परंतु पक्षाची ताकद उभी करण्यासाठी चंदूभैया त्यांचं सगळं योगदान येथे देतात. कोणी आजारी माणूस असेल, कोणी डेड बॉडी असेल, त्यांना स्वतःच्या पैशाने ते गावातपर्यंत पोहोचवतात. त्यामुळे म्हणतात ना की शिवसेना पक्षामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण. चंदूभैया हे 100% समाजकारण करता येते. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये जर चंदूभैयाला आमदार नाही केलं तर हे पक्षाला सुद्धा परवडणार नाही आहे. आम्हाला वेगळा विचार करावा.